आमदार जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये विधान भवनात झालेल्या राड्यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. पण राजकारण जेव्हा वैयक्तिक पातळीवर जातं तेव्हा याची मानसिकताच गढूळ झाली आहे की काय असा सवाल उपस्थित होतो. गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांना आव्हाड यांची मुलगी नताशा आव्हाड यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल खालच्या थराला जाऊन पोस्ट केली आहे. त्यामुळं नताशा यांनी संताप व्यक्त केलाय. नेमकं काय आहे हे प्रकरण, चला जाणून घेऊयात. विधान भवनात या दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या राड्याची चर्चा सर्वत्र आहे. MAHARASHTRA च्या राजकारणात आधी कधी असं झालं नव्हतं अशा सर्व गोष्टी आता हल्ली होत आहेत. मागच्या आठवड्यात विधान भवनात आव्हाड यांनी पडळकर यांना ऐकू जाईल अशा आवाजात मंगळसूत्र चोर असं म्हटलं होतं. बुधवारी पडळकर यांनी आव्हाडांना विधानभवन प्रवेशद्वारावर शिवीगाळही केली होती आणि त्याच रागातून दोन्ही नेत्यांचे कार्यकर्ते भिडल्याचं सांगितलं जात आहे. याच वादादरम्यान जितेंद्र आव्हाड यांची कन्या नताशा आव्हाड यांच्याबाबत देखील सोशल मीडियावर खालच्या भाषेत पोस्ट लिहिण्यात आली आहे. ही पोस्ट नेमकी काय होती पाहूयात. गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकानं लिहिलेल्या एक्स मधल्या पोस्टमध्ये कार्यकर्त्यांनी नताशा आव्हाड यांच्याबाबत खालच्या शब्दात पोस्ट करत म्हटलंय, ज्या पोरीनं मंगळसूत्र घालणारा न निवडता इतर धर्मीय निवडला तो आता मंगळसूत्राच्या नावानं गावभर बोंबलत फिरतोय. पुढे शिव्या देत कॉकटेल फॅमिलीचा पाळीव कुत्रा अशा शब्दात त्यांनी पोस्ट लिहून आव्हाडांना टॅग केली आहे. या पोस्टचा स्क्रीनशॉट टाकून नताशा आव्हाड यांनी या सगळ्या प्रकरणाबाबत संताप व्यक्त केलाय. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय, जसा राजा तशी प्रजा, सगळे गुंडे, या प्रकरणात माझी कोणतीही भूमिका नाही, तरीही मला या नीच लोकांकडून यात ओढलं जात आहे. देवेंद्र फडणवीस मुंबई पोलीस यांना टॅग करत म्हटलंय, तुम्ही मजा पाहत राहा फक्त, अशा आशयाची संतापजनक पोस्ट जितेंद्र आव्हाड यांची मुलगी नताशा आव्हाड यांनी केली आहे. खरं तर विधान भवनात झालेल्या आमदारांच्या कार्यकर्त्यांचा राडा ही टगेगिरी म्हणावी लागेल. यापूर्वी MAHARASHTRA त असं कधी घडलं नव्हतं. हे कसलं राजकारण? दुसरी गोष्ट म्हणजे राजकारण नेत्यांमध्ये ठीक, कार्यकर्त्यांमध्येही ठीक आहे, पण यात आता कुटुंबातल्या लोकांपर्यंत का नेता? एवढंच नाही तर त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातल्या काही गोष्टींवर सुद्धा खुलेआम टीका करता एवढं धाडस येतच कुठून, हा सवाल आता उपस्थित होतोय. सध्याची परिस्थिती पाहता नेत्यांपेक्षा कार्यकर्ते डोईजड अशी अवस्था झाली आहे. खरं म्हणजे या सगळ्यावर अंकुश असणं गरजेचं आहे.
तुर्तास इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी. आपला MAHARASHTRA, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 776798989.